हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. पावभाजी म्हणजे सगळ्यांना सर्वात जास्त आवडणारा पदार्थ आहे, परंतु ही पावभाजी तयार करायचं म्हणलं की आपल्याला किचनमध्ये जास्त वेळ उभा राहणं किंवा पावभाजी तयार करण्यासाठी जो किचनमध्ये पसारा होतो तो पसारा आपल्याला नको वाटतो. तर आज आपण अगदी वन पॉट मील झटपट अशी तयार होणारी पावभाजी बनवणार आहोत. या पावभाजीची चव अगदी आपण तव्यावरती पावभाजी जशी तयार करतो त्याचप्रमाणे लागते, परंतु ही अगदी झटपट अशी बनवून तयार होते. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही वन पॉट मील पावभाजी. ही पावभाजी आपण कूकरमध्ये तयार करणार आहोत. इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला दोन मोठे चमचे बटर घालायचं आहे. इथे मी घरचं ताजं लोणी वापरलेलं आहे, तुम्ही याऐवजी बटर वापरलं तरीही चालेल. आता हे बटर गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे एक ते दोन मिनिटे छान परतवून घ्यायचे आहेत. जिरे परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी किंवा दोन बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. इथे कांदा मी थोडासा जाडसरच कापलेला आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता कांदा थोडासा लालसर असा झाला आहे, कांद्याचा रंग चेंज झाला आहे. त्याच्यामध्ये आपण काही मसाले मिक्स करून घेऊया. एक चमचा हळद पावडर घालायची आहे, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन चमचे आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपण एक दोन मिनिटे परतवून घेऊया. एक वाटी किंवा दोन ते तीन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा टोमॅटो आता सॉफ्ट झालेला आहे. आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण बाकीच्या सर्व भाज्या मिक्स करून घेऊ. एक वाटी बारीक चिरून घेतलेला शिमला मिरची घालायचा आहे, एक वाटी फ्लॉवर घालायचा आहे, एक वाटी हिरवा मटार घालायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. परत एकदा हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले या सर्व भाज्यांना व्यवस्थित असे लागले पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत एकदा हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे सर्व मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता याला रंगही सुरेख आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वाट्या पाणी मिक्स करायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. या भाज्या पाण्यामध्ये बुडतील इतपत याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर या कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये यातील भाजी व्यवस्थित अशी शिजेल. तर या कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता ही भाजी छान अशी शिजलेली आहे. परत एकदा आपण ही सर्व मिक्स करून घेऊया. आता आपल्याला मॅशरच्या साहाय्याने ही सर्व भाजी व्यवस्थित अशी मॅश करून घ्यायची आहे किंवा रगडवून घ्यायची आहे. या सर्व भाज्या पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला ही मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही पावभाजी छान अशी रगडवून तयार झाली आहे व छान मॅश झाली आहे. सर्व भाज्या छान एकजीव अशा झाल्या आहेत. याचा सुगंधही खूप छान येत आहे. ही भाजी आपली बनवून तयार झाली आहे. आता या भाजीसाठी आपण एक तडका तयार करून घेऊया. इथे मी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे लोणी घालायचा आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. आता हे आपल्याला एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. तर हा तडका आपला बनवून तयार झालेला आहे. आता हा तडका आपल्याला आपण जी पावभाजी तयार केली आहे त्याच्यावरती घालायचा आहे. या पावभाजीचा सुगंध खूप छान येत आहे व ही पावभाजी अगदी हॉटेलमध्ये मिळते त्याप्रमाणे बनवून तयार झाली आहे. ही भाजी अगदी झटपट अशी बनवून तयार झाली आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली भाजी तयार आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचा लोणी घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे, पाव चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता कट करून घेतलेले पाव या मसाल्यावरती घालायचे आहेत. खालच्या साईडने मसाला लागल्यानंतर हे पाव आपल्याला पलटवून घ्यायचे आहेत व दुसऱ्यासुद्धा साईडने हे पाव छान असे मसाल्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बटर लावून खालच्या व वरच्या साईडने पाव छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तर हे पाव भाजून तयार झाले आहेत. तर आपली झटपट अशी ही पावभाजी बनवून तयार झाली आहे. ही पावभाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवून तयार झाली आहे. ही पावभाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.